नमस्कार फ्रेंड्स, परत एकदा आपल्या Healthy Tips Marathi चॅनलमध्ये. थंडीच्या दिवसात आपण चेहरा, केस यांवर जसं लक्ष केंद्रित करतो तसं काही आपण आपल्या हाताच्या बाबतीत करत नाही. हाताकडे जरा दुर्लक्षच होतं आणि त्यामुळे मग आपल्या हातावर डेड स्किनचा थर तो असतो तो साचत जातो. त्यामुळे साहजिकच मग हात काळे पडतात आणि कोरडे रखरखीत होत जातात. हातांसाठी आपण खूप काही स्पेशल करण्याची अजिबात गरज नसते. आठवड्यातून एकदा तरी या पद्धतीने जर तुम्ही स्क्रब केलात तरी देखील तुमचे हात मऊ मुलायम होतीलच आणि काळवंडलेले हात स्वच्छ दिसू लागतील. हातांना नियमित स्क्रब केल्यामुळे हाताची त्वचा देखील एक्सफॉलिएट होते आणि छिद्रांमधून घाण निघून जाऊन हात स्वच्छ होतात. आता हातावरचे डेड स्किन काढून टाकणारे 3 आपण स्क्रब घरात बसल्या करू शकतो. आपल्याला मार्केटमधून जाऊन आणण्याची काही गरज नाही. ते कोणते आहेत घरगुती स्क्रब ते आपण आता पाहूयात. एक आहे लिंबू, साखर आणि मध. साखर हे सगळ्यात चांगलं नॅचरल स्क्रबर असं मानलं जातं. साखरेमध्ये ग्लायकॉलिक ॲसिड असे मोठ्या प्रमाणात असतं. हे ॲसिड त्वचेला स्वच्छ करून मऊपणा देतं. लिंबामध्ये खूप जास्त प्रमाणात व्हिटॅमिन सी असल्याने ते आपल्या त्वचेसाठी उत्तमच आहे. त्यामुळे लिंबू, साखर आणि मध यांचा वापर करून जर तुम्ही हा तयार केलात तर या स्क्रबचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुमच्या हातांना आणि तुमच्या चेहऱ्याला देखील स्वच्छ चमकदार बनवेल. आता हा स्क्रब तुम्ही तयार कसा कराल? हे स्क्रब तयार करण्यासाठी तुम्हाला अर्धी वाटी साखर लागेल, 7 ते 8 लिंबाचा रस आणि 4 टेबलस्पून मध. हे सगळे साहित्य तुम्ही एका बाउलमध्ये एकत्र करा आणि हात पाण्याने थोडे ओले करून घ्या आणि त्यानंतर हे स्क्रब हातावर चोळा. हलक्या हाताने गोलाकार दिशेने 8 ते 10 मिनिटं हातांना मसाज करत राहा. तुम्हाला याचा नक्कीच फायदा दिसून येईल. दुसरा आहे बीट आणि साखर. या दोन्ही गोष्टींचा वापर करून तुम्ही हातांसाठी घरच्या घरी उत्तम स्क्रब तयार करू शकता. यासाठी मध्यम आकाराचे 2 बीट आणि अर्धी वाटी साखर लागेल. बीट किसून घ्या, त्यामध्ये साखर टाका. आता या स्क्रबने तुमच्या हातांना मसाज करा. साधारण एकेका हाताला 7 ते 8 मिनिटे हलक्या हाताने मसाज करा. यामुळे हाताच्या त्वचेखाली रक्ताभिसरण उत्तम होईल आणि हात चमकदार आणि नितळ दिसतील. तिसरा आहे तो म्हणजे सर्वात बेस्ट उत्तम स्क्रब, हरभरा डाळीचे पीठ, हळद आणि दूध. हरभरा डाळीच्या पिठाचा म्हणजेच बेसन पिठाचा उपयोग तर त्वचेसाठी फार पूर्वीपासून केला जातो. आपल्या आई आजीकडून बेसन पिठाचे घरेलू नुस्खे हे तुम्ही जाणून घेतलेच असाल. त्यामुळे आता आपल्या हातांना स्वच्छ करण्यासाठी हाच असा उत्तम उपाय करा. यासाठी अर्धी वाटी बेसन घ्या, यामध्ये 2 टीस्पून हळद टाका, दूध टाकून याची पेस्ट बनवा. ही पेस्ट हातावर चोळा. हा उपाय केल्याने हात स्वच्छ आणि चमकदार दिसू लागतील. तर फ्रेंड्स, हा घरगुती स्क्रब तुम्हाला कसा वाटला तर आम्हाला कमेंट सेक्शनमधून नक्की कळवा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. Thank you.